काहीच उरलं नाही आपलं,
आता विसाव्याचे क्षण,
काहीच उरलं नाही आपलं. पूर्वीचं एकत्र कुटुंब, पूर्वीचं एकत्र कुटुंब पाहता पाहता विभक्त झालं.
आता विसाव्याचे क्षण, माझे सोनियाचे मणी.
पूर्वीचं एकत्र कुटुंब पाहता पाहता विभक्त झालं. पूर्वीच्या हम दो हमारे दोच आता एकच, बस झालं.
आता विसाव्याचे क्षण, माझे सोनियाचे मणी.
पूर्वीचं एकत्र कुटुंब पाहता पाहता विभक्त झालं.
सुखे गोविता ओविता,
पूर्वीच्या हम दो हमारे दोच आता एकच, बस झालं. मग एकाचही कोण करणार म्हणून मूलच नको झालं.
सुखे गोविता ओविता, त्याची ओढतो मरणी.
एकाचही कोण करणार म्हणून मूलच नको झालं. मग लग्न तरी कशाला हवंय म्हणून लिव्ह इन सुरू झालं. आता तेही नको म्हणून गाडी अजून पुढे गेली.
आता विसाव्याचे क्षण,
आता तेही नको म्हणून एकटंच राहणं हवं झालं. मग माझ्यापुरतं मीच कुटुंब, कुठलंच बंधन नको झालं. मग याचा परिणाम काय की मी मिपलं तू तुपलं, मी मिपलं तू तुपलं करता करता
काय सांगावे नवल, दूर राणीची पाखरे.
काहीच उरलं नाही पिलू आपलं, काहीच उरलं नाही.